नमस्कार, Ashwini Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. कांदा भजी तर तुम्ही खाल्ली असेल, पालकची भजीही खाल्ली असेल, बटाटा भजीही खाल्ली असेल, परंतु आज आपण बटाट्याची गोल भजी बनवणार आहोत. आणि ही भजी बनवत असताना यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ, खाण्याचा सोडा किंवा इतर कुठलाही पदार्थ वापरायचा नाही, तरीही भजी पहा काय खुसखुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. अजिबात कुठेही तेलकट होत नाही. फक्त एक छोटीशी ट्रिक आपल्याला या ठिकाणी ही भजी बनवत असताना वापरायची आहे. त्यामुळे आपली जी भजी आहे ना, तळल्यानंतर अगदी मस्त अशी खुसखुशीत आतून जाळीदार तयार होतात आणि तेलकटसुद्धा होत नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर भजी बनवण्यासाठी इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारणतः वजनी म्हणाल तर हे 150 ग्रॅम एवढं बेसन पीठ आहे आणि जेवढ्या पिठाची आपण भजी बनवणार आहोत ना, ते साधारणतः 3 ते 4 जणांसाठीची ही भजी आपण बनवणार आहोत. तर आता बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे, घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे आणि हे जे पीठ आहे ना, आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला किती फेटायचं आहे, अगदी ह्या पिठाचा रंग जो आहे ना हलकासा असा लाईट होत नाही ना तोपर्यंत फेटायचा आहे. भजी खुसखुशीत व्हावी यासाठी हीच ती खास ट्रिक आहे, ज्यामुळे आपल्याला भजी बनवत असताना यामध्ये खाण्याचा सोडा किंवा तांदळाचं पीठ, रवा, इतर कुठलाही पदार्थ वापरावा लागत नाही. तर आता हे मी छान असं 5 ते 7 मिनटं फेटून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आणि याचा रंग तुम्हाला इथे दिसत असेल, अगदी हलका लाईट झालेला आहे आणि पिठालासुद्धा अगदी मस्त अशी शाईन आलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि हे जे पीठ आहे ना, आता तुम्हाला असं वाटत असेल की हे बरंचसं पातळ आहे, याची भजी जमणार नाही, परंतु ह्याच पिठाची जी भजी आहे ना मस्त अशी खुसखुशीत होतात, त्यामुळे टेन्शन घ्यायची एवढी गरज नाही. हे जे पीठ आहे ना भज्यांसाठीचं, हे अगदी परफेक्ट आहे. आता हे आपल्याला 5 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर आपण याची मस्त अशी भजी बनवायला घेऊ. 5 मिनटं झालेली आहे, त्यामध्ये आता आपल्याला जे जिन्नस आहे ते घालायचं आहे. अजिबात जास्त काही साहित्यसुद्धा आपण यामध्ये वापरणार नाही आहोत. साध्या सिंपल पद्धतीचे हे भजी आहे, खायला खूप छान लागतात. तर एक चमचाभर मी इथे ओवा हातावरती छान चोळून घेतलेला आहे. सोबतच एक चमचाभर इथे लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. तर आता या ठिकाणी आपण जे हळदीचं प्रमाण आहे ना अगदी कमी ठेवायचं आहे किंवा नाही घातली तरीही चालेल. हळदीमुळे काय होणार आहे, आपल्या भज्यांना जास्त डार्क पिवळा रंग येणार आहे.
त्यानंतर यामध्ये बारीक कापलेला कढीपत्ता, त्यासोबतच आपल्याला कांदा घालायचा आहे. पाव वाटी एवढा कांदा घातलेला आहे. अगदी छोट्या आकाराचा कांदा असतो ना तो इथे घेतलेला आहे आणि एक मोठ्या आकाराचा बटाटा छान असा किसून घेतलेला आहे. बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करायचे आहे. त्यापूर्वी चवीप्रमाणे मीठही इथे मी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरलेली नाही, हळद पावडर वापरलेली आहे, तीही अगदी कमी प्रमाणात. आता इथे लाल मिरची पावडर न वापरण्याचं कारण तुम्हाला सांगते. जेव्हा आपण लाल मिरची पावडर ह्या भज्यांमध्ये वापरतो ना तर भज्यांना जास्त डार्क लाल रंग येतो आणि तळल्यानंतर जो रंग आहे ना तो जास्त दिसतो. त्यामुळे भजी जी आहे ना थोडीशी तळत असताना डार्क रंगावर येतात आणि असं वाटतं की भजी तळली गेलेली आहे, परंतु त्यावेळेला भजी जी आहे ना आतून कच्ची राहतात. तर त्यासाठी आपल्याला होता होईल तोपर्यंत आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर घालायची नाही. त्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची कापून घालू शकता किंवा ठेचूनसुद्धा घालू शकता. आता भजी छान अशी खुसखुशीत व्हावी, कुरकुरीत व्हावी आणि छान अशी फुगावी याकरता मी 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. तेही हे यामध्ये आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपलं भज्यांसाठीचं जे मिश्रण आहे ना हे तयार झालेलं आहे. इथं आपण तेल यासाठी वापरलेलं आहे. बरेच जण भजी बनवत असताना इथे खाण्याचा सोडा वापरतात. जर तुम्हाला इथे तेल वापरायचं नसेल ना तर त्याऐवजी अगदी चिमूटभर यात तुम्ही खाण्याचा सोडा देखील वापरू शकता, परंतु यामध्ये मी खाण्याचा सोडा वापरणार नाहीये, तर मी त्याऐवजी तेल वापरणार आहे. लगेचच भजी तळून घेऊया. तर आता गॅस मध्यम ठेवायचा आहे, कमीही ठेवू नका, मोठाही ठेवू नका. मध्यम गॅसवरती आपल्याला ही जी भजी आहे ना मस्त अशी जोपर्यंत सोनेरी रंगावर येत नाही ना तोपर्यंत तळून काढायची आहे. मोठ्या गॅसवरती जर तळले ना भजी आतून कच्ची राहतात, जाळीदार होत नाही. त्यासाठी आपल्याला मोठा गॅस ठेवायचा नाही आणि कमी गॅसवर तळली तर भजी जी आहे ना तेल जास्त पितात. त्यासाठी मध्यम गॅसवरती मस्त असे सोनेरी रंगावर येईपर्यंत ही भजी आपण तळून काढायची आहे. तर तेलात सोडल्या सोडल्या भजी पहा काय मस्त अशी फुलली गेलेली आहे. यामध्ये आपण सोडाही वापरलेला नाही तरीही भजी पहा काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे. जे आपण सुरुवातीला पीठ फेटून घेतलेलं होतं ना त्यामुळेच ही भजी छान अशी फुलतात. त्यासाठी आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे वापरायची गरज लागत नाही. बिना सोड्याची सुद्धा तुम्ही ही भजी बनवू शकता. तर हे पहा मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर आपली जी भजी आहे ही तळली गेलेली आहे. अतिशय साधी सिंपल ही सोपी भजी आहे. तुम्ही इतर कुठलीही भजी बनवणार असाल ना, जी सुरुवातीला मी ट्रिक सांगितलेली आहे ना तर सेम तशाच पद्धतीने पीठ फेटून घ्यायचे आणि त्याच पद्धतीने मी कांद्याची भजी बनवू शकता किंवा पालकची भजी किंवा इतर कुठलीही भजी बनवायची असाल ना तर ती भजी तुम्ही बनवू शकता. अगदी मस्त अशी ही भजी तयार होतात. तर हे पहा भज्यांना रंग तर पहा काय सुरेख आलेला आहे, कुठेही जास्त लालसर ही भजी दिसत नाही. यामध्ये हळदीचं सुद्धा प्रमाण जास्त नाही, त्यामुळे ते पिवळी सुद्धा दिसत नाही. जेव्हा आपण दुसरी भजी तळायला घेऊ ना त्यावेळेला तेलाचं टेम्परेचर कमी होतं, तर त्यावेळेला थोडंसं तेलाचं टेम्परेचर वाढवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं तेल गरम करून घ्यायचं.
आणि त्यानंतर आपल्याला भजी सोडायचं आहे. कारण सुरुवातीला जी भजी आपण तळून घेतो ना त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि दुसऱ्यांदा जेव्हा आपण भजी सोडतो ना त्यावेळेला आपली जी भजी आहे ना तेलामध्ये विरघळण्याची म्हणजे तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे तेल पिण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं आपल्याला तेलाचं टेम्परेचर वाढवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच भजी सोडायची आहे. तर दुसरीही बॅच आपली या ठिकाणी भज्यांची तळून झालेली आहे. यातच काही आपल्याला हिरव्या मिरच्यासुद्धा तळायच्या आहे. जर कधी तुम्ही ह्या पद्धतीने भजी बनवली नसेल ना तर सांगितलेली टिप्स आणि ट्रिक वापरून तुम्ही ही भजी एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. मस्त अशी हलकी फुलकी जाळीदार, अजिबात तेलकट होत नाही ही भजी. तर हे पहा, मस्त अशी आपली दुसरीही बॅच तळून झालेली आहे. आता बाकीची राहिलेली भजीसुद्धा मी सेम पद्धतीने तळून काढणार आहे. भजी हा असा प्रकार आहे ना, कितीही खाल्लं तरीही मन अजिबात भरत नाही. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांच्याच आवडीचा हा पदार्थ आहे. तळणीच्या पदार्थांमध्ये सगळ्यात जास्त आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे भजी. तर हे पहा, भजी काय मस्त ही तयार झालेली आहे. वाटतसुद्धा नाही की यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे. मस्त हे खुसखुशीत बटाटा भजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. जराही कुठेही तेलकट नाही आणि अगदी पोकळ आणि जाळीदार ही भजी तयार झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल. तर ही जी भजी आहे ना नेहमीच्या बटाटा भजींपेक्षा थोडीशी वेगळी आहे, पण खायला म्हणाल ना इतकी जबरदस्त आणि टेस्टी लागतात. तर एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला पटापट कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी बघत बघत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.